मिस्टर चाललेत मुंबईला.
चला
हां, आईची दाढ काढली आहे,
बसली
हसते बघा. संगीता आमची उठले. काम आमचं ना अर्धच राहिलं आहे, म्हणजे सगळे सगळे पिकनिकला गेलेत, पंढरपूर तुळजापूर करतायत कामगार.
चार दिवस.
चार दिवस पिकनिकसाठी गेलेत. आम्हाला पण जायचं होतं पण ह्यांना मुंबईला जायचं आहे आणि आईची दाढ काढलेली, आईला कुठे ठेवून जाणार, थंडी खूप आहे.
हा येतो, चला.
नीट जा. हां
हा बघतो कसं काय ते, फोन करेल. चल.
मी करून घेते, काय टेन्शन नको घेऊ.
हा जेवढं होईल तेवढं बघ आणि बाकीचे जास्त करून ऑनलाईनच करेन पेमेंट ते, त्याचा काय प्रश्न येत नाही.
हां हां चालेल चालेल, हो हो चल.
चल मग, ओके बाय.
तो कुत्रा येतो तुम्हाला सोडायला. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या गावच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. आतेबहीण आली आहे, दोन दिवस झाले आणि काल माझा ना मुलगा आला, जय आला आहे. आणि आज आम्ही ना चिकन वडे बनवणार आहे. बहिणीला मी खूप वर्ष म्हणजे दोन तीन वर्ष सांगितलं माझ्याकडे ये माझ्याकडे ये, आणि तिला बोललं आता जर तू नाही आलीस तर मी तुझ्याशी बोलणारच नाही. राहा आता चार पाच दिवस आपण गप्पा मारूया. सकाळपासून आम्ही गप्पाच मारतोय. आता जेवणाची तयारी केली, जेवण काय केलं नाही, सुरुवात नाही केली. आणि आता जयला पंधरुटीला जाऊन चिकन घेऊन आला. जय काल आला, खूप लेट आला, आला पाच वाजता आला. तर आता मी ना चिकन वडे करणार नाही, बघा जय आलाय. हां, आणि आता जाऊन सगळं चिकन कोथिंबीर कढीपत्ता सगळं घेऊन आलाय.
हाय.
हां, आणि रविवारी जाणार आहे. आणि बहीण बोलते मी सोमवारी जाते म्हणून, तिचा पण मुलगा येणार आहे तिला न्यायला. ती जाणार आहे माहेरी, तिच्या माहेरी म्हणजे कळसूल तिचं माहेर आहे दळव्यांकडे. घर काय गो तुझा?
गडी तामाण्याचे कदम.
हां, घडी तामाण्याचे कदम. आता ती कोण नसतं.
कोण नसतं तिथे आमचं.
हां, म्हणजे लोकं सगळी मे महिन्यात येतात तिकडे. आणि ते आता सांगते मला आंबे फळं त्यांचे खूप आहेत, जाणार आहे मी एक दिवशी. आणि तिकडचा पण व्हिडिओ बनवणार मी एक दिवशी. चला आता पुन्हा आम्ही आता ह्याने वडापाव आणलेत. सकाळी मी नाश्त्याला काय नाही केलं, टोस्ट बटरच खाल्ले. बनवते उपमा, पण वेळ झाला खूप, गप्पा मारत बसलो सकाळी पण आम्ही दहा वाजले. आता आम्ही बघ खातोय वडापाव आणले जैने ते. चला
फोन केला, लाल तांदूळ होय म्हणतात, लाल तांदूळ सारा काय म्हणतात, सोनं तांदूळ काहीतरी.
माका ना माहिती. वडापाव जैने आणले, वडे छोटेच आहेत आणि पाव पण छोटे आहेत पंदुटीच्यावरून. तर आई पण खाते, आई बसा हो तुला देऊ असं घालून असते आजी. आणि नातवाला खुश झाली आजी.
बस बस.
मसाला घालू तुला?
हा.
हे जास्त दोन दोन आणा तुम्ही नको परत चिकन वडे खायला नाही
हो, चिकन वडे
हा ना.
होणार ते.
खायला
असं देऊ,
हम्म.
जास्त नाही घातलं मसाला, हा जरा तिखट असतो ना मसाला.
बस.
झाला तर आपण दुपारी जाऊन येऊया ओसरगावला. हो हो, काय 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 लगेच हे आलं बघ.
हा चालेल.
कोण नाही आलं.
संगीता ना माझ्या गावची व्हिडिओ खूप आवडीने बघते आणि मला फोन करून सांगायचे मी गावात केले ना की तुझ्या खळ्यातच बसतलं आहे, मग खळ्यातच चाय जेवण दे, मस्त वाटतं तुझ्या खळ्यात बसा. जय बोलतोय मी झाडांना आणि गडग्यावर पाणी मीच मारणार वरती चढून. इतके दिवस तू आणि पप्पांनी केलं, आजपासून ना मी करणार, दोन तीन दिवस राहणार आहे तोपर्यंत. नाही करते चालू, सांग माका. अरे थांब मी करते.
करतो लगेच जाईपर्यंत.
आजीला शिकवलेलं पप्पांनी बटन चालू कर, मस्त ट्रेनिंग दिलेली.
आधी काय झाडांना घालू की?
आधी भिंतीवर मा झाडांना मी घालते. पाणी भरपूर आहे आमच्या विहिरीला.
हे पण बांधकामच आहे ना ग? मातीत मारलं की माती सरक नाही.
हां माती येते वरती उचे होते ना. भरपूर झालं पाणी. जे माझ्या गावी आलं त्याचा मला खूप आनंद झाला. मुलगी पण येणार होती पण तिला काही सुट्टी नाही. ती बोलली मम्मी मी नंतर येईन. दोन्ही मुलं एकत्र आली तर खूपच आनंद झाला असता. दुपारचं बघ केवढं कडक ऊन आहे आणि रात्रीची ना थंडी वाजते. पाणी ना भरपूर मारते पण ना उन्हामुळे ते लगेच सुकतंय. भिंतीचं झाडांना पण घालते. अरे बापरे, पडशील हो नीट. हां पाठच्या साईडने मला जमलं नाही, तर दोन माणसं पाहिजे होती, म्हणजे एक पा मोटर चालू करणारं.
हो होय. हे बघा चिकन ना एक किलो आणलं. मी सुक्कं चिकन बनवणार आणि हे जरा रस्साचं आणि वड्याचं पीठ मळते. विकतच आणलं वड्याचं पीठ मी. इथे पाणी गरम गरम पाण्यात मळते मी. जे अजून तिकडे ना पाणी मारतोय भिंतीला. मीठ वगैरे घातलं, पाणी उकळत ठेवलेलं आहे. हाताने नाही काय हात भाजतो. एक किलो पिठं होतं ना त्यातलं थोडं ठेवलं, बाकी सगळं मळून टाकते. लागलं तसं ला संध्याकाळी करेन. आता आम्ही कसं चौघच जण आहे. मिस्टर गेले मुंबईला, मिस्टर गेले सकाळी मुंबईला काल, आणि जय संध्याकाळी आला. हात थोडं थोडं भाजतोय, सगळं चोळून घेते गरम पाणी. चिकन शिजतंय. बघा सुक्कं चिकन पण झालं.
हसान हसान मजा येता बघशीत तर ही पोरा गेली.
बघा वडे केले आम्ही. चाललंय वडे करायचं काम. वडे केले. संगीता थापते बघा, थापून ठेवलेत.
आम्ही याची आई दाखवायची अशी त्यान ह्या करू गयो. आमच्या बाबाला शिकवायचे आमका.
जेवण बनवून झालं, आता आम्ही ना जेवायला बसतोय.
आम्ही जेवतो.
थोडं लेट झालं, गप्पा मारत बसलो. चल वाढ काय आता,
अजून दी सांगू त्यांका.
नाही तर असं नंतर भातावर घेऊ, त्याच्यावर घेऊ का तो तो.
ताट तयार झालं, या तुम्ही सगळेजण जेवायला. चला बसा जेव.
मी कोणतं ताट घेऊ?
हे मोठं आलं तुझं.
हे वाला.
हम्म.
दोन दोन. हम्म.
चालू करून ठेवलं नाही पाठीमागं. हा तो कपडो द्यायच्या टाकते मी वाढायला. ते संपलं.
मस्तच बनवलंय.
मस्त बनवलं ना? जे माझा आला ना म्हणून बनवलं.
जी लिहिलो ना.
हा जी लिहिलो म्हणून. किती वाट बघत आहे माझ्या पोरग्याची. ह्या मी खायत ना,
हम्म?
नाही खात मी कधी. मस्त असता पण मीच नाही खात. या जेवायला आज मस्त चिकन वडे आहेत आमचे. बाबू मला काय हवं ते खा. गरमा गरम कांदा येऊ तुका? हो लिंबूच नाही खावा ना.
नका.
काय मस्त आला.
गावात गावच्या पाण्यावर होता हो.
हम्म
बावडीच्या पाण्यात फरक पडता.
एक नंबर झाले.
मुंबईच्या म्हणून लोक मुंबईत येऊन गावात येऊन कित्याक कोंबडी वडे घाला, ह्या घाला करतो.
हम्म वडे पण मस्त खूप आहे.
मच्छी तर मस्तच बनते.
हम्म.
गावच्या पाण्यात.
आणि हा छोटा पिल्लू काय माहिती पहिल्याच वेळ बघते याला. ज्याला सांगितलं घाल त्याला चिकन आता हड्ड्या सगळ्या. गळ्यात पट्टा बिट्टा आहे त्याचा. दाखव. हा चला ये. खातात चिकन.
जास्त जवळ नको.
अरे बापरे, हड्डीचा आवाज. दुपारी आता मी जेवलो, आरामच नाही केला, भांडी बिंडी घासली, थोडा बसलो आणि चाललो आहे संगीताची मैत्रीण इकडे ओरस जेलच्या इथे कुठेतरी, तिने ॲड्रेस पाठवला आहे. ती पण पहिल्याच वेळ जाते. ती बोलली तुझ्या बहिणीकडे आलीस ना, म्हणजे हुमरमळा तिकडे माझ्याकडे, म्हणून आता मी ना जेवून चाललो आहे. माहिती नाही आम्हाला, बघू रिक्षा भेटते रिक्षाने जाणार, एस टी तर नाही भेटणार आहे. बघू जा जमतं जात जायला समजतं काय, पण जाणार आम्ही. हां चला. आईला दरवाजा बंद करायचा, आईने केला ना. हां हां चल गो.
चाललो आम्ही. इथून शॉर्टकट आहे. आता कुळीत पेरलं आता ना सगळे पालेभाजी मुळ्याची वगैरे जी भाजी आहे ना, वाली बिली पेरल्याने आहेत कुळीत. थांब माका पकडा सांगितलं, माझ्या तोल जाता. अळी काय करताय का? अळी करतात काय बोलतोय का?
तो उडीत होतो.
ह्या उडीत, हे उडीत आणि कुळीत काय समजत नाही आमका बाय. ह्या बाया काय केल्याने या ह्या काय केलास? अळी
ह्या चरिये चरिये
चरी आहे, चरी. हा ह्याच्यात काय घालतलं? मूग घालतले चरी. होय, मागचा एक व्हिडिओ हा माझा मूग घालतानाचो. आम्ही बा आता ह्याच्या मैत्रिणीकडे चाललो. आता नेत थंय जातले मी. हे बघ तिकडून आलो, लाल छत दिसतं बघा, आता झूम करून दाखवते. तिकडून आम्ही आलो, आता इकडे चाललोय. आलो मेरेवरून, जमत नव्हतं, पाणी पण होतं. ह्या लाजरी ना गे ही, नाही तर काय ह्या काय सगळं लाजरी लाजरीच वाट लागलं. पाणी बघा. होय लाजरी आहे ना, सगळे जाळतात, कोपरे फुकट गेले म्हणता. ही लवाडाच्या झाडाकडे बघा, हे बघा.
रेंज मिळणार
हां हे बघा, हे मोटरने पाणी घेतलंय नदीचं आणि बघा पाटाने चाललंय. तिकडे शेंगदाणं लावले ना थंय.
नाही घालतो.
हां शेंगदाणं घालतात थंय. हां आता मी रिक्षा पकडली. हा त्यांना पण माहीत, आम्ही सांगितलं कुठे खाय सोडताना सो फाट्यावर काय.
बघ या परत या करत बघ.
हा होय, अर्धा तास वाट बघितला तर आम्हाला ना एक रिक्षा भेटली आणि ही रिक्षा आहे फेमस यूट्यूबर ओमकार पालवेच्या बाबांची. ही आई आणि पुढे बाबा बसलेत. प्रथम ना माझ्या लक्षातच नाही आलं, जेव्हा बहीण बोलली ओमकार पालवेचे आई बाबा आहेत तेव्हा माझ्या लक्षात आलं. आणि बहुतेक ना कोकणातले यूट्यूबर त्यांना मी सबस्क्राईब केलं आहे. भेटून त्यांना ना खूप आनंद झाला. आणि त्यांना सांगितलं माझं पण यूट्यूब चॅनल आहे, तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि ओमकारला पण सांगा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि ओमकार पालवेच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. खूप छान छान व्हिडिओ असतात त्याचे.
चला, thank you very much.
Thank you very much.
हो, पैसे किती? पैसे घेवा.
आता आम्ही ना ओरस फाट्याच्या इथे उतरतोय आणि पुढे पण रिक्षाने जाणार आहोत. तर त्यांच्यावर फोटो काढूया म्हटलं.
ओरस फाट्यावर आम्ही ना दुसरी रिक्षा केली आणि त्याला ना रिक्षावाला थांबून ठेवलं. बोला अर्धा तास आम्ही बसणार, नंतर निघणार आहोत. आणि ताईंना विचारलं म्हणजे तिच्या मैत्रिणीला की आम्ही तुमच्या बंगल्याचं शूट करू का? मी विचारल्याशिवाय कारण तर व्हिडिओ शूट करत नाही कोणाच्या बंगल्याचं किंवा घराचं. त्या बोलल्या नको, आम्ही इथे नसतो. त्यामुळे त्यांचं पुढचं मी काही शूट केलं नाही. त्यांनी आमचं छान उठबस केली, चहा नाश्ता दिला, ओटी भरली. नंतर आम्ही घरी जायला निघालो.
ठीक आहे, चला काकी चाय पितात.
चाय बनवले आता येऊन. तिकडे पाहुण्यांकडून जाऊन येईल, आत्याकडे थोडं गप्पा मारून येऊन चाय बनवलं. ही तेवढ्यात पारची आई पण येईल, आई पण चाय पिता.
बरोबर आहे चहा.
गोड ना?
तेवढीच आहे. तर नेहा लवकर येईल आता. आता उशीर होईल पण गांधी.
जेवण आमचं दुपारचं आहे, त्यामुळे आता काही जेवण करायचं नाही म्हणून आम्ही ना निवांत खळ्यात बसलो आहे.
तुला सांगते की आम्ही आम्ही लग्नात आता येत नाही. आता कसा म्हणजे हे आम्ही करतो
पारची आई आले गप्पा मारायला. म्हटलं चला आता काही जेवणाचं नाही, मस्त गप्पा मारूया.
तर त्याचं पण आमचा ऑडिट होता. ऑडिट होता.
ही पारची आई पारचं शूट करता, बचत गटाचे अध्यक्ष आहे.
ऑडिट होता. एक लाख सदतीस हजार दोनशे आमचा कर्ज असा.
हम्म.
आता ह्या आठवड्यात दहा हजार आम्ही कर्ज दिला.
हम्म, हम्म, दहा हजार आहे.
आणि पहिला कर्ज एक लाख हजार.
हम्म, हम्म, हम्म.
अगोदरची सदस्य बचत पंच्याण्णव हजार. आणि आपल्याकडचे पदार्थ की नाही मग आता घावणे वगैरे किंवा हे हे आपले टोपोळी वगैरे हे काही माहिती असतात लोकांना.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि सात कप्प्याचा गावांमध्ये.
सात कपे खाऊन लय फेमस हा.
पाच सात महिने ते आम्ही केले.
आणि गप्पा मारता मारता आजचा दिवसभराचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आपण पुन्हा भेटूया गावच्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये.
जुने तांदूळ होते वर्षाचे वर्ष केले बनव.
तोपर्यंत बाय बाय आणि गुड नाईट.